रामकृष्ण हरी माऊली. कसे सगळेजण, मजेत का? तर आज बघा आम्ही आलोय भगूर फाट्याच्या अंग. तर आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्यदायी जाईल अशी मी विठ्ठलाचरणी प्रार्थना करते आणि आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आले मी आलेले आहे मी भगूर फाट्याच्या रानामध्ये. तर बघा भगूर फाट्याच्या रानामध्ये काय काम चालू आहे आमचं आज. तर मागचा व्हिडिओ आपण बघितलेला होता, त्या व्हिडिओमध्ये बघितला आपण किती फूट सरी, किती फूट अंतर, तर सरीमधलं अंतर, कोरपड लागवड बघितली होती. नंतर बघा आता असं मुळूमुळू पाऊस चालू झालेला आहे बरं का. नाईन ठिबक पसरायला आलो, पाऊस सुरू झाला. तर बघा आमची करामत आता. आणि यामध्ये काय केलं आम्ही, तर त्यामध्ये ना आम्ही लाल कांदे फुकले आणि मग आता त्याला ठिबक जोडायचं आहे. आणि मुंग्यांनी बी गोळा करायला सुरुवात केली. एकच दिवस आडा गेला पसरूस तर अन ठिबक आणूस तर तर एक दिवसामध्ये तिने बरंचसं गोळा करायला सुरुवात केली. त्याच्यामुळे ना त्याच्यामध्ये गंज हे हाकलं आपलं कोळपण, ते कोळपं हाकू हाकलं आणि बी फुकलेलं आहे त्याच्यामध्ये, परत डबल कोळपं हाकलं. तर बघा आता हिला असं ठिबक पसरायचं काम चालू आहे आमचंवालं. आणि तिकडं पाईप जोडायचं काम चालू होतं आणि इकडं मी ठिबकची नळी घेऊन येलं ती. तर बघा असं ठिबक आमचं जुनंच ठिबक आहे, तर ते जुनंच ठिबक आम्ही परत पसरू राहिलो, कारण की अजून पण इकडं ह्या बाई ही भुईमुगाचं अडीच चक्कर आणि याला पण नवं ठिबक करणं आहे. हे जुनं होतं एक एकराचं, तर हे मग आम्ही याला घेतलं. बघा जुना पण आपला खर्च वाचन आणि ठिबक करणं म्हणजे सोपं नाही, खूप पैसा लागतो ठिबक करायला पण. बघा आता याच्यात आम्ही आता पसरायला केलं, आता जॉईंट जोडून काही असं काही तसं काही पूर्ण साऱ्या करायची या आणि कांद्याच्या रोपाला प पाणी द्यायचं. पण आता हे वरुण राजा जर ढसाळला तर बरंच काम होईल, काम सोपं होतं वरुण राजा आल्यावर नाही का. तर ठिबकची गरज पडायची नाही, मोटर चालू करायची गरज पडायची नाही. पण काय करणार आता, तर म्हटलं घ्यावं पसरून आता एवढं ठिबक. आणि बघा मी तुम्हाला म्हटले होते ना, तर मी पूर्ण लागवड झाल्यावर दाखवीन, पण आमचं लागवड थोडी घाईगडबडीत झाली आणि त्या दिवशी नेमकं पाऊस आला, थोडंसं झामझिम झाली, थोडी चिडचिड झाली, मग आम्ही घरी गेलो. आणि बघा आज योग आला रानामध्ये यायचा, तर मग बघा आज एवढी पूर्ण लागवड होऊन गेलेली आहे आणि ठिबक पसरेच काम चालू आहे आता. तर तिकडून बघा गठ्ठे आणले म्हणून आणि आता आम्ही ठिबक पसरितो. चला मग तिकडे जाते मी. तर बघा ठिबक पसरवता पसरवता तीन पाळ्या झाल्या, ठिबक काय पसरून होईना. तर बघा आमची पावसाने ती फतफजिती लावली आज. तेवढं एकाच काम राहिलेलं आहे फक्त आज, पण मग तेवढं आता पाळी माग पाळी पाळी माग पाळी चालू आहे आज. तीस तीन पाळ्या झाल्या आणि अजून बघा आता इकडं झालेलं आहे काही पसरून आणि काही पुढलं राहिलं तोंडाचं, तर तेवढं पसरायचं आहे. पण कुठं पाऊस काही उजरून देईना, थोडंसं जरशी झुळूक सुटली.
तर बघा आता ठिबक शेवटी पसरवला आम्ही पावसामध्ये, चिखला पाण्याचा हात बघा असे झाले. आणि सगळं जॉईंटर बिंडर एकदम जॉईंट काम केलेलं आहे आम्ही. आणि समजा कसं ओकेमध्ये करून ठेवलेलं आहे, काही टेन्शनच घ्यायचं नाही, एकदम मस्त. फक्त बटन दाबायचं राहिलं आणि दोन तीन जॉईंट कमी कमी पडले जॉईंटरना तर ते बसून द्यायचे आणि घेऊन आले होते. तर एकदम समजा काम असं एकदम ओकेमध्ये केलेलं आहे. कोरपडीचा कांदा फुकून कोरपड लागवड होऊन ड्रीप पसरून ओकेमध्ये आहे सगळं बरं का. तर अशी लागवड आता बघा आम्ही अशी केलेली आहे. आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटू नवीन छान पुढल्या व्हिडिओमध्ये. चला मग बाय बाय. राम कृष्ण हरी माऊली.